अ, फलटण येथे जो मोर्चा होत आहे त्यामध्ये सहभागी म्हणून अ, संपदाचे वडील तिथे हजर राहतील आणि या आंदोलनामध्ये आमचा सहभाग दर्शवतील.
नेमक्या काय प्रमुख मागण्या आहेत कुटुंबाच्या वतीनं आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून जो संताप व्यक्त केला जातोय, राज्य सरकारवर याचा काय परिणाम होताना पाहायला मिळतोय?
अ, नक्कीच याचा दबाव जो होईल अ, आंदोलनाचा तो दिसेल आंदोलनामध्ये आणि आमच्या मुख्य मागण्या त्याच आहेत ज्याबद्दल आम्हाला शंका आहे की ही एक एस आय टी आहे की फक्त एका महिला अधिकाऱ्यांची या तपासावर देखरेखीसाठी नियुक्ती केली आहे. त्यामुळे एस आय टीची ही मुख्य मागणी आमची राहीलच आणि यामध्ये नक्कीच आरोपींना फाशीची शिक्षा होऊन जे इतर सहा आरोपी आहेत त्यांनाही कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या ओएसडी आणि राज्य उपमुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं, ज्या पद्धतीने तुम्ही मागणी केली होती त्या पद्धतीने एस आय टी असेल किंवा एस आय टी वरती देखरेख किंवा त्यांच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही निवृत्त न्यायाधीश असावेत अशी मागणी केली, त्या संदर्भात काही तुम्हाला रिप्लाय आलाय सरकार?
अ, सरकारकडून यामध्ये जे फक्त आदेश आले होते एस आय टी स्थापन करण्याचे आणि त्यानंतर फक्त एका महिला अधिकाऱ्याची या तपासावर देखरेखीसाठी नियुक्ती केली आहे असंच समजतं. त्याबद्दल आम्हाला तीच शंका आहे की ही एक एस आय टी स्थापन झाल्यानंतर अ, तेजस्वी सातपुते मॅम त्याचे अध्यक्ष असणार आहेत की फक्त तेजस्वी सातपुते मॅमच फक्त या तपासावर देखरेख ठेवणार आहेत, हे अजून समजलं नाही.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.